नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात कसे बदल होतात त्या संदर्भातला हा अंदाज आहे आणि साधारणपणे आपल्याला माहिती आहे की 10-15 दिवसाचा अंदाज तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये आम्ही द्यायचा प्रयत्न करतो 2-3 मॉडेलच्या आधारे. आता डिप्रेशन हे भारताच्या बाहेर पाकिस्तानमध्ये निघून गेलं आहे, त्यामुळे त्याविषयी फार चर्चा करण्याची गरज नाही. उत्तर भारतामध्ये एक WD आहे आणि विदर्भाच्या बाजूने थोडं पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झालेले आहेत. त्यामुळे विदर्भाच्या काही भागामध्ये आज मध्यम ते मुसळधार पाऊस देखील झालेला आहे. यापुढे होणारा पाऊस हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होणार आहे. विजा पडण्याची शक्यता आहे, वारी वादळांची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची, स्वतःच्या जीविताची काळजी घेतली पाहिजे. पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर शेतात कामं टाळली पाहिजेत, निवाऱ्याच्या ठिकाणी थांबलं पाहिजे. त्यामुळे मेघगर्जनेसह होत असताना आपण शक्यतो स्वतःची काळजी घ्या. विदर्भामध्ये आज आपल्याला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसतंय आणि आपण यापूर्वी आपल्याला साधारणपणे या भागात पाऊस होईल असा अंदाज दिलेला होता. आता आपण बघतो की विदर्भामध्ये आणि पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेडच्या वगैरे भागात किंवा हिंगोलीच्या काही भागामध्ये पावसाचं वातावरण सध्या पोषक आहे आणि ते उद्याही राहणार आहे. 11 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण होऊ शकतं, परंतु मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवण्यात आलाय. विदर्भात जोरदार पाऊस, विदर्भाबरोबरच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा किंवा पूर्व मराठवाडा या ठिकाणी 12 तारखेलाही पाऊस असतो. GFSने थोडं प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आपल्याला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पूर्व भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील किंवा विदर्भात देखील 13 तारखेला दाखवलं आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर प्रभावी ठरेल आणि त्याचं केंद्र हे साधारण सोलापूर लातूरच्या भागात आहे, धाराशिवच्या. आणि 14 तारखेला हे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यावर परिणाम करेल. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र मोठे पाऊस होऊ शकतात. आज पहिल्यांदा GFS मॉडेलने आपल्याला कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर मुसळधार किंवा ढगफुटी सदृश्य पावसाचा संकेत दिलाय. यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भ असं संपूर्ण भागाचा समावेश करण्यात आलाय. हे क्षेत्र 16 तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पुढे सरकण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव 17ला संपेल, परंतु आपण बघतो की पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. 18 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये देखील किंवा पश्चिम विदर्भात देखील पावसाचा जोर असणार आहे.
त्यामुळे एक साधारण असं लक्षात येत आहे की 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बहुतांश पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ECMWF मॉडेलचा या व्हर्जननुसार अंदाज बघतो. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून उद्या पावसाला सुरुवात होऊ शकते हळूहळू आणि हे प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाईल. आपण बघतो की हे स्थानिक स्वरूपाचंच वातावरण आहे. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि मग हळूहळू संपूर्ण महाराष्ट्राला व्यापेल. साधारणपणे हा 15 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे 14-15 तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे आणि पुढे तो 20 तारखेपर्यंत चालणार आहे. आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजाला अधिक महत्त्व देतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पूर्व विदर्भात उद्या देखील पाऊस असणार आहे. 11 तारखेला दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण सुरू होईल. 12 तारखेला थोडं मराठवाड्यात आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 13 तारखेला संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत पाऊस पोहोचेल. 14 तारखेला संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा मुसळधार पाऊस होईल. खूप मोठं पावसाळी वातावरण आहे. 16 तारखेला हे वातावरण थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील उत्तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसात जोर राहणार आहे. 18 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हलका ते मध्यम पाऊस चालू राहणार आहे. 19 तारखेला मध्यम पावसाचं वातावरण महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात आहे. 20 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्याच अंशाने कमी होईल. 21 तारखेपासून हवामानात बदल व्हायला सुरुवात होणार आहे. याचं कारण असं आहे की 21 तारखेपासूनच राजस्थानच्या पश्चिमी भागातून पाऊस कमी कमी व्हायला सुरुवात होईल. 22 तारखेला दुसऱ्या फेजचा पाऊस सुरू होणार आहे आणि 22 तारखेला घटस्थापना आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की नवरात्रीमध्ये जर पाऊस सुरू झाला तर गणपतीसारखाच त्या पावसामध्ये सातत्य राहतं अशा प्रकारचा हे आहे. आणि साधारणपणे ही उत्तरा नक्षत्र आणि हस्ता नक्षत्राच्या दरम्यानची वातावरण निर्मिती आहे. आपण बघतो 22 आणि 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे आणि या दरम्यान घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्रीमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे. आणि मी महत्त्वाची सूचना तुम्हाला अशी सांगितली होती की राजस्थानमधला पाऊस हा टप्प्याटप्प्याने पुढे पुढे सरकणार आहे. जवळपास पावसाचा जोर या ठिकाणापर्यंत 23 तारखेला कमी होणार आहे. आणि मी असं म्हणालो होतो आणि माझा अंदाज आहे दिलेला ब्लॉग चॅनलवर जो मी साधारण तुम्हाला माहिती आहे की 15 ऑगस्टला मी परतीच्या पावसाचा अंदाज देतो आणि त्यामध्ये मी म्हटलं होतं की 23 तारखेला परतीचा प्रवास मान्सून सुरू करेल आणि साधारण हा 10 तारखेपर्यंत ऑक्टोबरच्या चालेल. तर तशा पद्धतीचं वातावरण आता स्पष्टपणे बनायला सुरुवात झालेली आहे. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे जसं मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो तसा पावसाचा जोर हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडून वाढत असतो. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ या ठिकाणी आपल्याला पाऊस जास्त होताना बघायला मिळणार आहे. आणि थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भाच्या उत्तरेकडील भागात, उत्तर कोकणामध्ये पाऊस कमी व्हायला लागतो. हे एक वैशिष्ट्य लक्षात घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे की त्यांचं म्हणणं आहे की बाब हा पाऊस फार व्हायला नको आहे महाराष्ट्रामध्ये, कारण बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे पिकं काढणीच्या तयारीमध्ये आहेत, त्यामुळं हा पाऊस कमी झाला पाहिजे. परंतु आपण सातत्याने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज देतो आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खास करून आता आपण या भागामध्ये बघतो, पावसाची तीव्रता अधिक आहे. या भागामध्ये पावसाची तीव्रता अधिक आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रात देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणारच आहे. त्याच्यामुळे आपण पावसाला टाळू शकत नाहीत, परंतु काही भागात पाऊस कमी अधिक पण होईल, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. उद्या 10 तारखेला पावसाची सुरुवात होणार आहे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस असू शकतो, त्यामुळं पावसाला सुरुवात होते हे लक्षात घ्या. सोलापूर, लातूर, सांगली, नांदेड या भागातही पावसाचा अंदाज आहे. विजयवाड्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे जी महाराष्ट्राकडे सरकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात सुरुवातीला 11 तारखेला पाऊस सुरू होईल. 12 तारखेला या पावसाची व्याप्ती ही संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये याचा प्रभाव सुरू होईल असा अंदाज आहे. सातारा, सांगली, पुणे पूर्व भागामध्ये आणि सोलापूरच्याही भागात किंवा बीडच्याही भागात रात्री 12 तारखेला पावसाचा अंदाज आहे. या चक्राकार स्थितीच्या प्रभावाने उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्र सहित संपूर्ण कोकणात देखील मोठ्या पावसाचं वातावरण 13 तारखेला असणार आहे आणि खास करून पर्जन्यछायेच्या भागामध्ये हा पाऊस आहे. आपल्याला 13 तारखेला रात्री देखील मोठे पाऊस विदर्भाच्या भागामध्ये होऊ शकतात, पश्चिम महाराष्ट्राच्या भागात होऊ शकतात असा अंदाज आहे.
या चक्राकार स्थितीच्या प्रभावामध्ये 14 तारखेला कोकणामध्ये खास करून अतिवृष्टीची शक्यता आहे. हे अतिवृष्टीचं वातावरण थोडं अंतर्गत भागात देखील सरकणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, जालना, बीड आणि अहिल्यानगर या भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. एक चक्राकार स्थिती ही दापोली ते मुंबईच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे रायगड जिल्ह्यामध्ये. त्यामुळे याचाही प्रभाव महाराष्ट्रावर कसा पडतोय हे आपल्याला बघायचं आहे, कारण ही अंतर्गत भागात जाते समुद्राच्या की महाराष्ट्राच्या भूभागावर परिणाम करते ते बघायचं आहे. ही चक्राकार स्थिती तशी 15 तारखेला विरून जाणार आहे, त्यामुळे तिचा प्रभाव पडणार नाही, परंतु तरी देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्यावर आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पूर्व विदर्भ सोडता मध्यम ते जोरदार मान्सून सरी होतील. महाराष्ट्रामध्ये 17 तारखेला देखील बहुतांश भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज कायम आहे. मग हा जो पाऊस आहे हा मेघगर्जनेसह नसून हा उत्तरा नक्षत्रासारखा पाऊस आहे आणि कमी गर्जना मात्र जिथे पडणार तिथे भरपूर पडणार अशा प्रकारचा पाऊस असेल. कोकणातील पावसाचं प्रमाण 20 तारखेपासून कमी होणार आहे. 20 तारखेला रात्रीपासूनच या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. 21 तारखेला देखील आपण बघतो या भागात पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. हा संपूर्ण भारताचा पश्चिमी भाग आहे. गुजरातच्या या भागातही पाऊस कमी आहे. 22 तारखेला आपण बघतो की उत्तर भारताच्या बहुतांश भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होत आहे. आपण 23 तारखेला बघतो की पावसाचं प्रमाण किती प्रमाणात कमी झालंय ते बघा आणि पूर्णपणे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव या ठिकाणी तयार होतोय. त्यामुळे नवीन तयार होणारे कमी दाब किंवा वादळं या दिशेने जाणार नाहीत किंवा त्यांना या ठिकाणी फार अनुकूलता आता मिळणार नाही. त्यामुळे या भागातला पाऊस भविष्यामध्ये 23 तारखेनंतर कमी होणार आहे. त्यामुळे यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास झटपट होण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण नवरात्रीमध्ये देखील असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.